नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये म्हणजेच आपल्या कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मंत्रालयातर्फे काही नवीन भरती निघालेली आहे का, अशा प्रकारची चर्चा विद्यार्थ्यांमध्ये रंगलेली होती, कारण की विद्यार्थ्यांचा कार्यकाळ समाप्त झालेला आहे. तर या संदर्भामध्ये पुण्यात जे आहे एक अत्यंत महत्त्वाचं पत्र निघालेलं होतं. एक बातमी लोकसत्ता या पेपरवरती आलेली होती आणि त्यामध्ये बेरोजगारांना मिळणार सहा ते दहा हजार रुपये महिना, सरकारची नवीन योजना सुरू असं म्हटलेलं होतं. आणि पुण्याचे जे जिल्हाधिकारी आहेत आदरणीय जितेंद्र डुडू साहेब, तर त्यांनी हे असं आवाहन केलेलं होतं की राज्यामधील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचं प्रशिक्षण देऊन त्यांची रोजगार मिळवण्याची जी क्षमता आहे तर ती वाढली पाहिजे. यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आली असून नोकरी इच्छुक अधिकाधिक उमेदवारांनी लाभ घ्यावा अशा पद्धतीचे त्यांना आवाहन केलेलं होतं. आणि या संदर्भामध्ये ही जी बातमी आहे तर ती लोकसत्ताला आलेली होती, ती सुद्धा कधी चौदा फेब्रुवारी रोजी. त्यामुळे विद्यार्थ्यांना असं वाटलं की त्या ठिकाणी नवीन नोंदणी सुरू आहे का काय, तर त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की प्रत्येक तालुक्याच्या I T I कॉलेजमध्ये नोंदणी करता येईल आणि त्यासोबतच जे विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली असेल तर त्यांना शासकीय, निमशासकीय, खाजगी आस्थापनामध्ये नोकरी करता येणार आहे. म्हणजे त्यांना अर्ज भरून त्या ठिकाणी सहा महिन्यासाठी प्रशिक्षण मिळणार आहे. आता याच्यासाठी वयाची जी अट आहे ती सुद्धा त्यांनी सांगितली की अठरा ते पस्तीस वर्ष असावी. त्यानंतर बारावी उत्तीर्ण, I T I पदविका, पोस्ट ग्रॅज्युएशन असलेला असेल तर त्या ठिकाणी आधार नोंदणी असावी आणि आपलं जे खातं आहे बँक खातं तर ते आधारशी लिंक असावं. आता यासाठी त्यांनी काय केलेलं आहे की ही जी वेबसाईट आहे, ठीक आहे, H T T P S Rozgar dot Mahaswayam dot G O V dot in he website दिलेली होती आणि या वेबसाईटवरती येऊन तुम्ही नोंदणी करा असं त्यांनी सांगितलेलं होतं. मग आता आपण बघूया की नेमकं या वेबसाईटवरती खरी नोंदणी सुरू आहे की नाही. म्हणून आता आपण नवीन टॅब उघडलेला आहे आणि ही जी वेबसाईट होती तर ती आपण या ठिकाणी एंटर करत आहोत आणि बघूया त्या ठिकाणी नवीन जी नोंदणी आहे का तर ती सुरू झालेली आहे का. तर बघा, ही वेबसाईटच बंद आहे, त्याच्यामुळं त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी कुठल्या पद्धतीने घाबरून जाण्याची आवश्यकता नाही आहे. ही कदाचित बातमी जुनी असू शकते किंवा जर याच्यामध्ये काही तशा प्रकारची जर सूचना आली तर त्याचं परिपत्रक जाहीर होईल, त्यामुळं काही काळजी करू नका. आता बघा, हा जो मी नेहमी वापरतो जी वेबसाईट तर ती ही आहे. आता या ठिकाणी जर एखाद्या नवीन विद्यार्थ्याला जर लॉग इन करायचं असेल किंवा नोंदणी करायची असेल तर इंटर्न लॉग इनवरती क्लिक करायचं असतं आणि if you are not registered yet please तर साइन अपवरती क्लिक करायचं असतं. साइन अपवर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी जो आधार कार्ड असतो तर तो नंबर तुम्हाला टाकायचा असतो. आता समजा मी माझा जो नंबर टाकला या ठिकाणी ठीक आहे, तर मी काय करेल या ठिकाणी सेंड ओ टी पीवर क्लिक करेल आणि मग हे send O T P click केल्याच्यानंतर मला एक ओ टी पी येईल आणि मग त्यानंतर ही जी माहिती आहे ती माहिती माझी आधार कार्डच्या माहितीनुसार ऑटोमॅटिकली भरली जाईल. मी सबमिटवरती क्लिक करेल. सबमिटवरती क्लिक केल्याच्यानंतर माझे जे क्वालिफिकेशन आहे तर मी त्याच्यानुसार मी माझी स्वतःची माहिती भरू शकतो. मग तो सुद्धा फॉर्म भरल्याच्या नंतर सगळे डॉक्युमेंट अपलोड केल्याच्यानंतर माझी नोंदणी होते. परंतु शासनाने जी सध्या वेबसाईट दिलेली आहे त्याच्यावरती बघा तुम्ही कुठल्याही प्रकारची नोंदणी सुरू नाही आहे, कारण की ही वेबसाईटच सुरू नाही आहे अशा पद्धतीची माहिती मिळत आहे. त्यामुळं पोर्टलवरती नवीन भरती सुरू झालेली आहे अशी जी एक चर्चा विद्यार्थ्यांमध्ये रंगलेली होती तर ती खोटी आहे किंवा चुकीची आहे अशा पद्धतीने म्हणायला हरकत नाही. जर या संदर्भातलं काही पत्रक निघालं तर मला असं वाटतं की ते अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या नंतरच निघू शकते. ठीक आहे, त्यामध्ये जर काही अपडेट आली तर मी तुम्हाला निश्चितच कळवतो. खूप खूप धन्यवाद.